नमस्कार मित्रांनो, माझं नाव ब्रह्मदेव येसला आहे. मी आपल्या कारंजावरून बिलॉंग करतो. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये मी बरेच दिवसापासून काम करतो आहे, पण आजपर्यंत मला एवढ्या चांगल्या कंटेंटचं प्रोडक्ट मला नाही मिळालं. कारण आजची कंडिशन या माझ्यापर्यंत जे आज हे प्रोडक्ट पोचलं हे आहे रियांश कंपनीचं अमृत ज्यूस. रियांश कंपनीचं अमृत ज्यूस आहे, एवढं जबरदस्त प्रोडक्ट आहे की या प्रोडक्टमुळे आपल्या जीवनातील हजारो बिमाऱ्या नष्ट करण्याचं काम करतं. मग आपल्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारच्या बिमाऱ्या असो मित्रांनो, आपल्या खानपानामुळे होत असलेले आपल्या शरीरावर प्रादुर्भाव हा नष्ट करण्याचा एकमेव इलाज ते म्हणजे अमृत ज्यूस. अमृत ज्यूसमुळे होत असलेले फायदे मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला कॅन्सर असेल नक्की बरा होतो. एखाद्या व्यक्तीला मायग्रेन असेल तो पण नक्की बरा होतो. एखाद्या व्यक्तीला डायजेशन व्यवस्थित होत नाही आहे, किडन्या किडन्यांचा प्रॉब्लेम आहे, लिव्हर प्रॉब्लेम आहे, शंभर टक्के बरे होतात. एखादी व्यक्ती जर मोबाईलच्या रेडियन्समुळं किंवा कुठल्याही वातावरणामधून थोडीशी प्रॉब्लेम्स असेल आणि डिप्रेशन आऊट असेल तर त्या पण व्यक्ती याच्यामध्ये चांगले होतात. मित्रांनो, एखादा व्यक्ती जर दारूच्या आहारी गेला असेल, नशा करत आहे, ते पण व्यक्ती इथं क्लिअर होतो. म्हणजे असं शरीराचं एकही पार्ट नाही आहे की ते व्यक्ती याच्यामधून ठीक होत नाही आहे. खरोखर मित्रांनो, सांगावंसं वाटत आहे कितीतरी ठिकाणी मी बऱ्याचशा ग्रुपला माझे व्हिडिओ व्हायरल करतो आहे, आलेले रिझल्ट मी व्हायरल करतो आहे. हे प्रत्येकाकडे जसाही माझा हा व्हिडिओ पो आपल्यापर्यंत पोहोचत असेल, मला माझे कॉन्टॅक्ट नंबर पण बऱ्याचशा लोकांकडे आहेच, कॉन्टॅक्ट करा आणि कमी पैशामध्ये चांगलं जीवन जगण्याचा एक मार्ग करा. कारण मला एक सांगावंसं असं वाटत आहे की बघा, मी पहिल्या कुठल्या तरी एका कंपनीमध्ये मी जेव्हा काम करत होतो त्या कंपनीतनी त्या कंपनीतनी फक्त ना फक्त या प्रो अशा प्रोडक्टमध्ये तेरा बेरी मिळत होत्या, फक्त तेरा. तर त्याची किंमत तीन हजार नऊशे नव्याण्णव होती साहेब, तीन हजार नऊशे नव्याण्णव. आज मित्रांनो एकच सांगावंसं वाटत आहे, या अमृत ज्यूस आहे, या अमृत अमृत ज्यूस आपल्याला फक्त <clears throat> साडे सहा हजार सहाशेमध्ये आपल्याला सहा प्रोडक्ट मिळतात. सहा हजार सहाशे रुपयांना सहा प्रोडक्ट मिळतात. पूर्ण त्याचा महिन्याचा कोर्स शंभर टक्के क्लिअर होतो आणि आपल्या जीन जीवनातून त्याची जे आलेली जी एक नैराश्य असेल तो नक्की क्लिअर करतो. मित्रांनो, हजारो लाखो दवाखान्यामध्ये आपण पैसे लावतो, हा रिपोर्ट काढा, इथे रिपोर्टची गरज नाही आहे. फक्त मी रिपोर्ट कोणाला सांगणार आहे? रिपोर्ट फक्त शुगर शुगर आणि ज्या लोकांना मुलं बाळं नाही आहे ना त्यांचेच आम्हाला रिपोर्ट लागतात. बाकी रिपोर्टची काही नाही. तुमच्या समस्या प्रोडक्ट वापरा, नक्की तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळतील, हे माझी शाश्वती आहे. मित्रांनो, एवढंच नाही, हे तर आपल्या मान आपल्या शरीरावर आहे. एक दुसरी गोष्ट आणखीन आहे, जसं हे एक प्रोडक्ट अनेक बिमाऱ्यावर काम करतं, तसंच आपल्याकडे शेतकऱ्यांसाठी एक रियांचं जॉकपॉट आहे. जसं हे आहे ना, त्याच पद्धतीचं रियांचं शेतकऱ्यांसाठी एक जॉकपॉट आहे. त्या जॉकपॉटच्या माध्यमातून एवढे कंटेंट जबरदस्त आहे, एवढं पीक सुंदर येतं की जबरदस्त. त्याच्या फुलामध्ये, त्याच्या फळामध्ये, त्यांच्या झाडामध्ये जो काय ग्रोथ होतो ना, खूप एक आश्चर्यचकित होतो. मित्रांनो, बऱ्याचशा लोकांनी जैविक वापरलं, वापरून सोडून दिलं, परत रासायनिक खताच्या मागं लागले, परत आयुर्वेदाच्या मागं लागले, परत जैविकच्या मागं लागले. पण मी एकच सांगू इच्छितो मित्रांनो, हार मानू नका. आपल्यासाठी हे रियांश नावाची कंपनी घेऊन आली आहे एक रियांचं जॉकपॉट, रियांचं जॉकपॉट. मित्रांनो, जर प्रत्येकाला वाटत असन आपल्या मुलाबाळांनी एक चांगलं जग बघावं, आपलं शरीर चांगलं राहावं, आपल्या कुठल्याही पद्धतीचं एक डिप्रेशन असो, एक आरोग्य असो, हे घातक होऊ नये, याच्यासाठी फक्त ना फक्त एक रियांशच्या सोबत या. रियांशचे विचार वापरा, रियांशचं प्रोडक्ट वापरा, रियांशच्या लोकांसोबत या. हे तळमळीची एकच गोष्ट आहे का फक्त ना फक्त रियांशचे प्रोडक्ट वापरा. याच्यामुळे नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीचं एक आरोग्य मिळेल आणि खानपान व्यवस्थित राहील. बस मला एवढंच सांगायचं आहे मित्रांनो या प्रोडक्टच्या बाऱ्यामध्ये, कारण की हे प्रोडक्ट एवढं जबरदस्त आहे, खूप जबरदस्त आहे. धन्यवाद मित्रांनो.